हा नमस्कार म्हटलं सर.
नमस्कार.
हा सर, आपण मागील अंदाज घेतला होता एकतीस ऑगस्टपर्यंत, तर कसं वातावरण राहील ते आपण जाणून घेतलेलं होतं. तर नक्कीच सर, आता या सप्टेंबर महिन्यातील आता हा जो आठवडा राहील सर पहिला, हा कसा राहील?
हं. हो.
पावसाळी राहील का उघडकीस राहील?
नाही, आता सप्टेंबर पहिला आठवडा जो आहे तसा पावसाळीच आहे, परंतु सर्वदूर पाऊस नाही आहे. जरा उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ, मराठवाडाचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस होणार आहे आणि कोकणातही पाऊस चालूच राहणार आहे हलक्या ते मध्यम स्वरूपामध्ये. फक्त जे पर्जन्य छायेचा प्रदेश आहे सह्याद्रीच्या पूर्व रांगा पूर्व भागाला थोडा पाऊस कमी राहणार आहे त्या दरम्यानच्या काळामध्ये. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक छोटा कमी दाब या दरम्यानच्या आठवड्यामध्ये आहे आणि त्यामुळे हा पाऊस पडणार आहे. त्यामुळं थोडं आता पूर्वा नक्षत्र लागलेलं आहे तीस तारखेपासून आणि पाऊस पूर्वेकडून येतोय असंही थोडं जाणवण्याची शक्यता कमी दाबामुळे आहे, परंतु अजूनही मान्सूनचाच पाऊस आहे. त्यामुळे बऱ्याचदा वा पूर्वेकडून पाऊस आला कमी दाबामुळे की मग ह्या परतीचा पाऊस आहे का अशी शंका बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होत असतं. परंतु जवळपास सतरा तारखेपर्यंत तरी मान्सूनचाच पाऊस राहणार आहे अधिकृतपणे. त्यामुळे ही बाब सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि गरजेपुरता पाऊस सध्या होणार आहे. अतिवृष्टी फक्त चार आणि पाच तारखेला थोडी उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये वाटते आहे. नाशिक जिल्ह्यात पाऊस जास्त असेल, धुळे नंदुरबारला पाऊस जास्त असण्याची शक्यता आहे. थोडा छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्यातही पाऊस वाढू शकतो तीन चारला. थोडा पश्चिम विदर्भात सुद्धा पावसाची शक्यता आहे. म्हणजे यामध्ये मुख्यत्वे छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याबरोबरच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, हिंगोलीमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे तीन चार तारखेला. त्याच्यामुळे साधारणपणे ह्या बाबी या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. एकूणच महाराष्ट्रभर पाऊस असणार आहे, परंतु तो हलका ते मध्यम स्वरूपाचा असणार आहे.
हो सर, नक्कीच. हा जो आठवडा आहे हा मध्यम स्वरूपाचा पावसाचा राहील, म्हणजे चार आणि पाचला काही जिल्ह्यांना अतिवृष्टीची शक्यता आहे.
हो, आणि ते जिल्हे आपण सांगितलेले आहे.
हो सर, नक्कीच सर. आणि जर हा जो पाऊस आहे सर, मग याची जी सूर्यदर्शन आहे म्हणजे कधी उघडेल हा पाऊस, म्हणजे वातावरण कधी उघडेल?
हा पाऊस सात तारखेपासून कमी होईल.
हा.
साधारण सात पासून दहा अकरा तारखेपर्यंत पाऊस कमी आहे आणि मग बारा तारखेपासून पुन्हा पाऊस सुरू होणार आहे. त्यामुळे पुढे दोन तीन दिवस सुट बरीपैकी उघडीप मिळेल.
हो सर, नक्कीच सर. आणि आपण महत्त्वाचं सांगितलेलं आहे की सतरा सप्टेंबरपर्यंत तर मान्सूनचाच पाऊस राहणार आहे कायम. अजून परतीचा प्रवास काही सुरू झालेला नाही. नक्कीच हा महत्त्वाचा शेतकऱ्यांसाठी मेसेज असेल.
बरोबर. हो.
शेतकऱ्यांना एवढंच सांगण्यात येईल की सात ऑगस्टपर्यंत म्हणजे सहा ते सॉरी सहा ते सात सप्टेंबरपर्यंत हा पाऊस चालत राहील. सात सप्टेंबरपासून जोर कमी कमी होत तो ओसरत जाईल आणि अकरा ते बारा तारखेपर्यंतही उघाड राहील.
हो. बरोबर. हो.
हा सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा अंदाज आपण देत आहे. आपलं देखील एक महत्त्वाचं चॅनल आहे सर, माझी शेती आपली शेती प्रयोगशाळा चॅनल नाव.
शेती माझी प्रयोगशाळा हा आपला चॅनल आहे आणि डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉग हे माझे दोन चॅनल आहे. हे दोन्ही चॅनलला शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करावं ज्यांनी केलं नसेल त्यांनी. आणि दररोज ब्लॉग चॅनलवर आठवड्याला तर शेती माझी प्रयोगशाळा चॅनलवर सकाळ संध्याकाळ व्हिडिओ येत असतात. त्यामुळं शेतकऱ्यांना अपडेट बघायची असेल हवामानासंदर्भातली तर हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवावे त्यांनी.
हा नक्कीच सर. आणि आपण देखील वेळोवेळी दर आठवड्याला रेकॉर्डिंग घेतच जाणार आहोत. नक्कीच सर, पुढील रेकॉर्डिंग आपण सहा किंवा सात सप्टेंबरला घेऊया.
बरोबर.
तर भेटूया पुढील अंदाजामध्ये.
हो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.